शुभ सकाळ सर्वांना. गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम झकास.
पकडायचं एवढं स्लो चालू चालतोय.
सो चला गाईज, लवकर लवकर जॉईन करायला. बघा, सकाळी सकाळी मी कुठं आले. वा, हिरवळच्या जगात काय मजा. बऱ्याच दिवसांनी मी गार्डनमध्ये पोचलेले आहे आणि छान वाटते आज. कडक ऊन पडले पण. Good morning. हा जो ग्रुप आहे ना यांचा, खूप मोठा ग्रुप आहे. खूप मजा पण करतात हा. हे मोठा एवढा ग्रुप आहे ना यांच्या, खूप पिकनिक, हिंडणं फिरणं, एजेड लोक आहेत, मजा मस्ती मस्त करतात, जिंदगी जगतायत मस्त. ट्रॅफिक जाम होतं गार्डनमध्ये. गार्डनमध्ये मध्ये मध्ये ट्रॅफिक जाम होते. यांच्या ग्रुपमध्ये डॉक्टर बिक्टर चांगले मोठे सगळे मेंबर आहेत बरं का. रिटायर्ड रिटायर्ड लोक आहेत सगळे. डॉक्टर, इंजिनियर, बडे बडे हस्ती आहेत ग्रुपमध्ये. जाम मजा करतायत, रिटायरमेंट एन्जॉय करतायत. असं करता आलं पाहिजे ॲक्च्युली. घरात रडत बसण्यापेक्षा बाहेर येऊन मोकळ्या जगात जगणं कधी पण चांगलंच. शुभ सकाळ. फर्स्ट लाईक, धन्यवाद. काय चाललंय मग रुपेश? आज लय सकाळी सकाळी जॉईन झाला. फर्स्ट लाईक करायला एकदम कसं काय जमलं तुला रुपेश? आवाज येतोय का माझा क्लीन? ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. बाकी लोक कुठे आहेत?
बाकी आता येतात एक एक.
येत आहेत का?
येणार आहे.
हो हो. सीसी गायब का बरं? जमलं नाही का तुम्हाला? गार्डनच्या गप्पा जमत नाहीत का तुम्हाला? हम तेरी मोहब्बत में वो पागल रहते हैं, दीवानगी अब हमको दीवाना बाई, काय हा प्रकार? बाई, वेडा झालाय का? हम्म? वेडा झालाय का? ब्लूटूथ आणली असती तर गाणी ऐकत ऐकत एक्सरसाइज केली असती, पण मी ब्लूटूथ आणलेलीच नाही आणि मला ब्लूटूथ नसेल तर जोश वाटत नाही. गाणी नसतील ना तर मी एक्सरसाइज तेवढ्या प्रमाणात नाही करू शकत. काही काही गोष्टी माझ्या अशा अडकून असतात आणि ऐकत ऐकत जरा जोश येतो काम करायला. बाय बाय. चुकीचा टाईम आहे आता. मेरा रूह रंग है जिंदगी हर कदम एक नई जंग है, जिंदगी हर कदम एक नई जंग है. संतोष, हाय, नमस्कार.
जीत जाएंगे हम. Good morning, good morning, good morning. शुभ सकाळ. बोला बोला. हाय. झालं काय मग? पेटपूजा, चहा पाणी काय करता तुम्ही सकाळी सकाळी? हं? नाश्ता झाला का तुमचा? नाही, बनवून आले. दोन टिफिन दिले. आणि आता मस्त म्हटलं जरा आज गार्डनमध्ये जावं. 3-4 दिवस झाले योगा क्लासवाली सुट्ट्या सुट्ट्या सुट्ट्या, काय नीट सांगा ना, योगा नाही काय नाही. म्हटलं आज गार्डनमध्ये जावं, निदान मोकळं वातावरणात जर स्टार्ट तर करावं आजपासून, म्हणून गार्डनमध्ये पोचले. बघूया आता, आज तर काही एक्सरसाइज नाही करणार आहे, नुसतं बघते सध्या लोकांना अशी मस्त. नंतर उद्यापासून करेल, आज घरी जाऊन करेल लाईव्ह संपल्यावर. नाही, माझा नाही नाश्ता झालाय, तुमचा झाला का? छान गाणं आहे. आज तुम्ही डायरेक्ट चक्क गाणं सांगितलं, मस्तच, एकदम सुपरहिट गाणं सांगितलं. ऋतिक आलो आलो, या या. <laughs> स्वागत आहे. गुड मॉर्निंग ऋतिक. मस्त गाणं सांगितलं. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. बोला बोला. गार्डनमध्ये बघा सगळ्यांचं काय चाललंय. कुठे कोण दिसतंय का? सगळं हिरवळ हिरवाळ आहे, जसं मी शेतात येऊन बसले. सगळे चालतायत सध्या. जातो आपण म्हणजे रे ऋतिक, जातो पण आहे म्हणजे काय? चहा ढोसायचा चालू आहे रे देवा. ढोसायचा? मला वाटलं डोसा वगैरे बनवत आहेत का काय सकाळी सकाळी. तुम्ही तर चहा ढोसून राहिले. आज ऑफलाईन जायचं आहे तुम्हाला. ओके ऋतिक, जावा जावा, ऑफिसला जाऊन काम करा आज. आठवड्यातून 2 दिवस ऑफिसमध्ये. चांगला आहे बाबा जॉब.
आठवड्यातून 2 दिवस ऑफिसमध्ये, बाकीच्या टायमात घरी बसून जॉब करणारा रितिक. कसलं गरम करतंय, भयंकर गरम होतंय. आभाळ किती आलंय बघा. मी म्हटलं मोकळ्या हवेत जरा जाईल, इथं हवाच नाही. सुनील, तुमचं झाला का चहा वगैरे? मी तर गरम पाणी प्यायले सकाळी सकाळी. सीसीचा आकडा डाऊन काय सकाळी चालू केलेले लाईव्ह तर जोशमध्ये असायला पाहिजे सीसी. जीत जाएंगे हम, मैं हूँ खुश रंग ना प्यारे, खुश रंग ना, जिंदगानी में कोई रंग नहीं मेरे बिना, मैं हूँ खुश रंग ना. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. काही लाईक पण केलं चौथं. वा वा, छान, मस्त, धन्यवाद. सागर 808. दुसरा पण सागर आला. Good morning. तुम्ही लाईव्हला लाईक करा, मी आलोच. आज पाऊस दुसऱ्या पट्ट्यात चालू आहे का, म्हणूनच उकडतंय जाम जाम उकडतंय राव. बालाजी दादा, पाचवा नंबरचं लाईक झालं, धन्यवाद. बालाजी दादाचा 1 नंबर हुकायला लागला. कसं काय बालाजी दादा, ये कैसे हो गया? जय शंभूराजे, नमस्कार. सतीश नमस्कार. गुड मॉर्निंग सर्वांना. तुमचं झाला का नाश्ता, चहा बालाजी दादा?
भरपूर होतं ना.
धन्यवाद. नवी मुंबई. शंभूराजे, नवी मुंबईवरून बोलते. नाही, आजपासून आले ना, तर आजपासून आले म्हणजे रोज येणार. शुभ सकाळ. आता आले आज. आज नाही एक्सरसाइज करणार, पण उद्यापासून मी सकाळी लाईव्ह नाही घेणार, मग एक्सरसाइज करणार फक्त. म्हणजे दोन्हीतून एकच काम करू शकते. धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही चक्क गाणं पाठवलं म्हणून विचार केला तुमची फरमाईश पूर्ण केली पाहिजे. उलट इकडे मला श्वास घ्यायला होत नाही, हवाच नाही बिलकुल, एक पत्ताही हलत नाहीये, असं दाबल्यासारखं होतंय. पाणी घेतलंय, नाश्ता बाकी आहे. <laughs> पाणी घेतलंय, नाश्ता बाकी आहे. Good morning, good morning. कसलं फ्रेश वातावरण मरायला, आभाळाने दाबून टाकलंय सगळं. मग दुपारी या. नाही, बघूया लाईव्ह मी 9 वाजता घेईल, एक तास एक्सरसाइज करेल. म्हणजे मी 7:30 वाजताच येते ना सक्षमला सोडायला. 8:30, 7:30 ते 8:30, 9 वाजेपर्यंत लाईव्ह घेईल. तिथून पुढे 9 वाजेपर्यंत एक्सरसाइज करेल, तिथून पुढे लाईव्ह घेईल. उद्यापासून 9चा टाइम ठेवल लाईव्हचं. श्री स्वामी समर्थ बालाजी. नाही, गार्डनमध्ये आले. सुबे सुबे 9 पर्यंत ऑफिसला पोचायचं, तर मग 9ला जॉईन करेल. ओके, चालते की. ऋतिक एकदम बेस्ट. बोला बोला, सर्वांनी छान छान कमेंट करा. जय आदिवासी दादा. आदिवासी वादळ आलेलं आहे लाईव्हला. स्वागत आहे दादा. 2-3 दिवस आले नाही तुम्ही, मध्ये कुठं गायब होतात? हम्म? दुपारी तर असतील लाईव्ह 3 नंतर. ओके, जा व्यवस्थित ऋतिक आणि परत जॉईन कर लाईव्ह.
हा, एकच करणार. कमेंट राहिली होती वाचायची. आदिवासी वादळ दादा, बोला, मेंबरशिप घेताय का? ज्यांना ज्यांना इच्छा असेल त्यांनी मेंबरशिप घ्या आठवणीने. मेंबरशिप माझी अजून कोणी घेतलेली नाही आहे. कौन लेगा मेंबरशिप? कोई है क्या? गेले वाटते, वादळ गेलं वाटते. ओके बालाजी दादा, या परत. लवकर येतो, लवकर या, चालते की. बोलो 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 बोलो, जल्दी जल्दी बोलो. 9चं टायमिंग तुमच्यासाठी बेस्ट आहे. मग उद्यापासून मी 9 वाजताच लाईव्ह चालू करणार आहे. एक 1.5 तासात माझी चांगली सर्व एक्सरसाइज होऊन जातील मस्त आरामात. 7:30 नंतर मी येतेच आहे बाहेर. सो तेवढा वेळ भरपूर आहे माझ्यासाठी, 7:30 ते 9 वाजेपर्यंत. जसं एक्सरसाइज होईल तसं मी लाईव्ह येत जाईल उद्यापासून. 9 वाजेपर्यंत फिक्स. लक्षात घ्या सर्वांनी, 9चा टाईम आहे उद्यापासून लाईव्हचा. 8 वाजता नाही येणार लाईव्ह. आजच नव्हतं येणार, गार्डनमध्ये आले, म्हटलं जाऊ दे थोडं बसूयाच, जरा निरीक्षण करूया सर्वांचं. बऱ्याच मला वाटतं 2 महिन्यांनी मी गार्डनला आलेले आहे. सो आज मी फक्त बघते कोण काय करतंय, कुठून बघतंय. <laughs> जरा लक्ष ठेवायचं, बघायचं इथे बसून कोणाचं काय चाललंय. ही मेंबरशिप काय भानगड आहे? सुपर चॅटच्या ऑप्शनवर जा ना, तेव्हा तुम्हाला कळेल. ओपन करून बघा फक्त. करायचे असेल तर करा, नाही तर करू नका. ओपन करून बघा, त्याच्यात ऑप्शन दिलेले आहेत. जिथं तुम्ही कमेंट टाईप करता ना, त्याच्यात त्याच लाईन समोर आहे ना, येसचा सिम्बॉल आहे बघा, त्याच्यावर क्लिक केलं ना मेंबरशिपमध्ये जातं, सुपर चॅटमध्ये जातं. तुम्हाला जे ऑप्शन आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. बघा ओपन करून जमतंय का संतोष?
तशी मी कोणाला फोर्स नाही करत का तुम्ही मेंबरशिप घ्या, सुपर चॅट करा. म्हणून माझ्या लाईव्हला ह्या सगळ्या गोष्टी नाही झाल्यात. चालतंय, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. जशी ज्याची इच्छा. काही लोक स्वतःहून करतात. सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहीत आहेत, सगळेजण स्वतः करतात.
Good morning.
Good morning.
नाही आहे कुठं?
आहे आहे, इकडंच आहे. <laughs> तुम्हीच दिसले नाही.
आज परत इकडे.
हो, आले म्हटलं आजपासून गार्डन चालू करावं.
आज आपलं चालू आहे का?
हा, चालू आहे.
बरं ना?
ओके, हा मस्त आहे. बोला बोला, कमेंट करा. कमेंट का थांबल्या? संतोष गेले का काय मेंबरशिप घ्यायला? संतोष. मैं हूँ खुश रंग ही ना, जिंदगानी में कोई रंग नहीं मेरे बिना. हो, मागच्या वेळेस पळून पळून दाखवलं काय हो संतोष? काय पळून पळून दाखवलेलं? <coughs> गणेश, good morning. आज असं पण सीसी दिसत नाही मला. काय आला सीसीला काय माहिती. <coughs> त्याच्या नावातच सगळं आहे संतोष. त्याच्या नावातच सगळं काय आहे, त्याला इग्नोर मारा.
छोड़ दो, बख्श दो, उड़ा दिया उसको. बोला बोला बोला. बघितलं का संतोष, मेंबरशिप काय असते? हा तो गार्डन दाखवायला ना तिकडे. अच्छा. ते गार्डन नव्हतं. ते गार्डन नव्हतं. <coughs> ते हे गार्डन नव्हतं आणि ते ॲक्च्युली तो काय एक बसायचा पॉइंट केलाय, म्हणजे गार्डन नाही आहे ते. चालण्यासाठी वगैरे छान ट्रॅक बनवलाय. सीसीचा जोर बिलकुलच नाही आहे, कोण बोलतही नाही आहे. चला, मी लाईव्ह बंद करू का? थोडंसं एक्सरसाइज तरी करते आल्यासरशी. कोण बोलत पण नाही आहे, कोणाच्या कमेंट नाही. कुठला मुहूर्त आहे आज लाईव्हचा?
आज लाईव्हला काही उत्साह दिसत नाही बिलकुल. कोणच नाही आले अजून. सगळे असे एकमेकावर आतल्यात जळत असतात. लाईव्ह अशीच चालली सध्या जळाजळीची. त्याच्यामुळे तो असा जोश नाही दिसत आहे लाईव्ह मध्ये. <clears throat> No उत्साह. आळस आल्यासारखं झालंय सगळ्यांना. आला आला यांच्यात ससा आला. यांच्यातला ससा बाहेर आला, टुनुक टुनुक उड्या मारायला लागला. <laughs> जागेवर बसतात आणि एक्सरसाइज करतात. सी सी काय होतं तुम्हाला? कमेंट करा. चालतंय की घ्या नाही बोलले, बघा बोलले. घ्या नाही बोलले. मी म्हणून कोणाला घ्या शक्यतो बोलत नाहीये. जाऊन तर बघा ऑप्शन काय आहेत. चला लाईव्ह बंद करून काम करते काहीतरी. असं चार लोक बघतात, एकच जण बोलतोय, ते मला पसंत नाही. त्याच्यापेक्षा आपलं आपलं काम केलेलं बरं. फालतूचा टाइमपास होतोय. ओके बाय, लाईव्ह बंद करते. परत येईल थोड्या वेळाने लाईव्हला.